तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रातील 4 लाख शेतकरी लाभार्थी यादीतून गायब झाले. लाभार्थी 10 लाखांवरून केवळ 15 हजारांवर. चालू हंगामातील शेतमालाच्या विक्रीत हरभरा खरेदीमध्ये मोठी घट झाली. याचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना थेट फटका बसलाय. मागील हंगामात 3.93 लाख शेतकरी लाभार्थी होते. सूरज चव्हाण यांची अखेर हकालपट्टी, छावा कार्यकर्त्यांना मारहाण भोवली. अजित पवारांकडून घटनेची गंभीर दखल. मारहाण प्रकरणी लातूर बंद, 11 जणांवर गुन्हा दाखल. पुणे जिल्ह्यात 39 हेक्टरवरील पिके तर 1275 हेक्टरवरील भात रोप वाटिकांना फटका. जून महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाने केली मोठी हानी. कृषी विभागाने जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला अहवाल. 1 कोटी 14 लाख रुपयांची भरपाई द्यावी असा दिला प्रस्ताव. मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना फटकारले. सभागृहात रमी खेळण्याचा प्रकार भूषणावह नाही, फडणवीस यांची नाराजी. परिचारिकांच्या संपावर तोडगा नाहीच, पाचव्या दिवशीही नियोजित शस्त्रक्रिया रद्द, रुग्णांची फरफट. सोलापूर संभाजीनगर रेल्वे मार्गाचा हवाई सर्वे. रेल्वेने थेट जोडले जाणार धाराशिव, बीड, संभाजीनगर आणि चाळीसगाव. आता सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव या मार्गाचे काम चालू आहे. या मार्गासाठी सोलापूर जिल्ह्यातील भूसंपादनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. जालना जिल्ह्यातील अनुदान घोटाळा प्रकरणात काही सुपात तर काही जात्यात. 35 कोटींच्या घोटाळ्यात 22 जण निलंबित. या प्रकरणात 17 तलाट्यांसह 5 महसूल कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास विमा कंपनीवर कारवाई. अनावश्यक कारणे सांगू नका, मंत्री नितेश राणे यांचा कंपनीला इशारा. फळपीक विमा आढावा बैठक. कोकण विदर्भात आजपासून 27 पर्यंत मुसळधार. मध्य महाराष्ट्रात 24 व 25 रोजी जोरदार. अनेक राज्यांमध्ये पूरस्थिती गंभीर. कोकाटेंचे मंत्रिपद धोक्यात, रमीच्या मुद्द्यावर तटकरेंची नाराजी. पक्ष नक्कीच योग्य ते निर्णय घेईल, बेजबाबदार वर्तन स्वीकारार्ह नाही, तटकरे यांचं वक्तव्य. संपत्ती वाचवण्यासाठी पुरुषांना विवेकाधिकार ट्रस्टचे कवच. घटस्फोटादरम्यान मागितल्या जाणाऱ्या मोठ्या रकमेमुळे वाढली चिंता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मे ठरला अवकाळी अन जून आणि जुलै महिना दुष्काळी. मराठवाड्यात 51 पैकी 36 दिवस पावसाचा खंड. माणिकराव कोकाटेंचा राजीनामा की माफीनामा, कृषी मंत्री आज सकाळी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेत घेऊन मांडणार भूमिका. कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मागणी. कोकाटेंना राजीनामा द्यावाच लागेल, ओसाडगावच्या पाटलांना. कृषी मंत्र्यांच्या इशाऱ्यानंतर रोहित पवार यांनी नवा व्हिडिओ शेअर केलाय. माणिकराव कोकाटे यांनी मी गेम खेळत नव्हतो, ती जाहिरात होती आणि स्किप करता येत नव्हती अशी सारवासारव केली. यानंतर पुन्हा रोहित पवार यांनी नवे व्हिडिओ शेअर केले आहेत.
राज्यात खरीप ज्वारीचे क्षेत्र घटले, अतिवृष्टीचा फटका, अपेक्षित दरवाढ नाही, नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय, दराअभावी उत्पादनात रस नाही. यवतमाळ जिल्ह्यात पावसाअभावी 8.5 लाख हेक्टरवरील पिके धोक्यात, पिकांनी टाकल्या माना, कापूस, तूर, सोयाबीनची वाढ खुंटली, हंगाम हातातून जाण्याची शेतकऱ्यांना भीती. भंडारा जिल्ह्यात धान मोजणीस विलंबामुळे संताप, शेतकऱ्यांचा इशारा, जिल्हा कचेरीसमोर धान जमा करणार. बार्शी तालुक्यातील कारी येथे गाव ऑनलाईन पोर्टलवर दिसेना, कारीचे शेतकरी विम्यापासून वंचित, कृषी विभागही हतबल, 2000 शेतकऱ्यांना फटका, 2019 गट धारकांचा समावेश. कंपन्यांना 8 वर्षात 10,500 कोटी नफा, पंतप्रधान पीक विमा अधिकाऱ्यांकडून गैरव्यवहार झाला नसल्याचा दावा. पंतप्रधान पीक विमा योजनेत कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याचे उघड झालेले नाही. तथापि पीक विमा कंपन्या 8 वर्षांमध्ये 10,500 कोटींचा नफा झालेला आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या उच्चपदस्थ सूत्रांनी दिली. राज्यात 5 ॲग्री लॉजिस्टिक पार्क वखार महामंडळाचा प्रस्ताव, 87 कोटींच्या निधीची गरज, 53,000 टन साठवणूक क्षमता वाढणार. यंदाच्या हंगामात आंबिया बहारातील संत्रा खाणार भाव, फक्त 25 ते 30% संत्रा उत्पादकांना चढ्या दरांचा फायदा, विमा ट्रिगर कालावधी वाढवण्याची शेतकऱ्यांची मागणी. बांधकाम कामगारांना आता मिळणार पेन्शन, 60 वर्षे पूर्ण करणाऱ्यांना लाभ, शासन निर्णय जारी, राज्य सरकारचा निर्णय, 58 लाख कामगारांना आर्थिक आधार. सांगली जिल्ह्यात रोहयोची 12,000 कामे अपूर्ण, पूर्ततेचे आव्हान, तांत्रिक अडचणी, निधीची कमतरता कारणीभूत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना बडतर्फ करा, मराठा समाजाची मागणी, 25 जुलै डेडलाईन, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना फिरू न देण्याचा इशारा. लाडकी बहीणचे पैसे येईनात, निराधार योजनेचा लाभ 5 तारखेला फिक्स. सोलापूर जिल्ह्यात वाढल्या 5146 निराधार महिला. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभाची माहिती आता QR कोडवर. नमो शेतकरी योजनेतील शेतकरी भावांचा विसर, सरकार लाडकी बहीण योजनेतच मग्न. रामटेक तालुक्यात पावसाने मारली दांडी, धान उत्पादकांच्या डोळ्यात पाणी, रोवण्या खोळंबल्या, पर्यांमधील रोपांना पाण्याची गरज. रामटेक तालुक्यातील शेतकरी चिंतेत, केवळ 10% रोवण्या पूर्ण. धान विक्रीचे चुकारे थकले, शेतकरी आर्थिक अडचणीत, खरीपाच्या तयारीत अडथळा, बोनस आणि दरवाढीचा अपेक्षाभंग. गडचिरोली जिल्ह्यात धान विक्री नाही, बोनसही नाही, शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अडले, शासनाकडून अद्याप निधी मंजूर नाही, जुजाभाव केल्याचा आरोप, धान उत्पादकांमध्ये रोष.
सोयगाव तालुक्यात 6503 हेक्टरवर दुबार पेरणी. तालुक्यात समाधानकारक पाऊस झाला नसल्याने पहिल्या टप्प्यात धूळ पेरणी केलेल्या शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे वाया. बीड जिल्ह्यात निम्मा खरीप हंगाम संपला, 57% पीक कर्ज वाटप. बँकांची कर्ज देण्यात उदासीनता. 1440 कोटींचे उद्दिष्ट, 17 बँकांकडून 815 कोटींचे वितरण. पूर्णाला पाणी आल्यास शेतकऱ्यांना करावा लागतोय ट्यूबवर बसून प्रवास. कानडीच्या शेतकऱ्यांसमोर नदी ओलांडून शेती करण्याचे मोठे संकट, प्रशासनाकडून दुर्लक्ष होते. पावसाचा खंड, रोगांचा प्रकोप, शेतीचे गणित बिघडले. भोकरदनसह टेंभुर्णी परिसरात मशागतीचे कामे अंतिम टप्प्यात. पावसाची प्रतीक्षा, महागड्या औषधांची पिकांवर करावी लागते फवारणी. मन्याड परिसरात पाण्यावाचून पिके संकटात अन शेतकरी चिंतेत. आडगाव परिसरात कपाशी, मका आदी पिके पुनाने घायाळ, जमिनीतील पाणी पातळी खोल गेली. विदर्भात पावसाचा जोर वाढणार, 4 दिवस येलो व ऑरेंज अलर्ट. विदर्भात काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा जोरदार हजेरी लावली. नागपूरसह अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाऊस नसल्याने गुरांच्या बाजारातही मंदी. सावदा उपबाजारात समितीतील स्थिती, खरेदीदार कमी असल्याने मागणीत घट. म्हशींच्या खरेदी विक्रीतून मिळाला महसूल. जळगाव जिल्ह्यात कापसाचा पेरा मागे पडला, आता हवे पैशांचे पीक. खरीप पिकांचा पॅटर्न बदलला, शेतकरी नगदी पिकांकडे वळले. मक्याच्या पेरात वाढ झाली. अकोला जिल्ह्यात मुदतबाह्य कीटकनाशक विक्रीचा डाव उधळला. विजय क्रॉप सायन्सवर भरारी पथकाचा छापा, शेतकऱ्यांमध्ये संताप. वाशिम जिल्ह्यात 12 दिवसांपासून पावसाचा खंड, खरीप हंगामातील पिके संकटात. शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. कोरडवाहू क्षेत्रातील पिकांची स्थिती गंभीर, पिके वाचवण्याची धडपड. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.